आमचं काय झालेलं धनगरांचं केंद्रात ओबीसी, राज्यात NTC आणि घटना काय म्हणते तुम्ही ST दे, पण सरकार काय आम्हाला त्याची अंमलबजावणी करत नाही. आम्ही नवीन मागणी नाही आमची, आमच्या बापाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर घटनेमध्ये नोंद केलेली आहे. 26 जानेवारी 1949 रोजी जेव्हा घटना अंमलात आलेली आहे तेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर घटनेमध्ये नोंद केलेली आहे. आमची काही नव्याने मागणी नाही. जे घटनेत आहे जमाती सूची क्रमांक 36 नंबरला आहे तो धनगर समाजच आहे. पण या शब्द चलाचा करून सनी या राजकारणी लोकांनी rajkaran केलेलं आहे. पण फडणवीस साहेबांनी 2014 मध्ये शब्द दिला होता, त्यांनी तो पाळावा. आमची काही नवीन मागणी नाही, आम्ही कोणात घुसखोरी करत नाही, काही करत नाही. फक्त आमची मागणी जी आहे, हा देश संविधानावर चालतो, त्याच प्रकारे त्या संविधानाच्या मार्गानेच आम्हाला आमच्या ST आरक्षणाची फक्त तुम्ही अंमलबजावणी करा, हाच आमचा उद्देश राहील. नाहीतर महाराष्ट्रामध्ये 2 नंबर समाज तुम्ही जे म्हटले सर, पण ते सांगतो, हा धनगर समाज ही bjp ची सत्ता आज रोजी बसलेली आहे राज्यात असो किंवा केंद्रात. 2014 आधी bjp चं काहीच नव्हतं, त्याला जबाबदार सत्तेमध्ये जे बसले ना ते धनगर समाजाने निवडून दिलेले आहे, हे तुम्ही ध्यानात ठेवा. आणि येणाऱ्या पंचायत समिती, जिल्हा परिषद, महानगरपालिका निवडणुकामध्ये धनगर समाज त्यांची ताकद दाखवू शकतो, तुमची सत्ता उलटू शकतो. त्यामुळे तुम्ही लवकरात लवकर हा निर्णय घ्यावा, धनगर समाजाला ST आरक्षणाची अंमलबजावणी करून द्यावी.
या ठिकाणी काही बॅनर लागले होते, त्याच्यावर क्या हुआ तेरा वादा असं लिहिलेलं आहे, त्याच्यावर काय
तो पंढरपूरमध्ये 2014 साली ज्यावेळेस आमचे बांधव उपोषणाला बसले होते, आज रोजी जे दीपक भाऊंनी उद्या उपोषणाला बसले ते सुद्धा 2014 मध्ये तिथं होते, पण ते उपोषणाला होते, पण तिथं होते. ते फडणवीस साहेबापासून अवघ्या 4 फुटावर उभे होते. त्यावेळेस फडणवीस साहेबांनी शब्द दिलता की माझ्याकडे गाडी भरपूर आहे, माझ्याकडे गाडी भरपूर आहे, मी धनगर समाजाला आमची सत्ता आणून द्या, महाराष्ट्रामध्ये केंद्रामध्ये आणून द्या, मी धनगर समाजा पहिल्याच कॅबिनेटमध्ये धनगर समाज ST आरक्षणाची अंमलबजावणी करेन. कुठे गेले फडणवीस साहेब तुमचा शब्द? हा धनगर समाज तुम्हाला विचारतोय, तुम्ही दिलेला शब्द तुमचा कुठे गेला? तुम्ही तो पाळावा. तुम्ही 14 मध्ये निवडून दिलं, त्याच्यानंतर 19 मध्ये 2.5 वर्षाचं तुम्ही सत्तेत आलात, आता परत तुम्हाला धनगरांनी सत्तेत बसवलेले. तुम्ही आम्हाला फुल द्या, फुल, आम्हाला फुलाची पाकळी नको. तुम्ही आमच्या मुलांना 10वीपर्यंत फ्रीमध्ये शिक्षक देऊन राहिले, पण ते नाही लागत आम्हाला. आम्हाला जे घटनेने दिलेलं आहे तोच आम्हाला अधिकार द्यावा, हीच आमची एवढी मागणी आहे.
हॅलो, पडळकर हे सुद्धा सत्तेमध्ये आहेत, त्यांच्याबद्दल काय म्हणतो?
आणि पडळकर आमच्या धनगर समाजाचे नेते आहेत, पण सध्या ते शासनाच्या बाजूने असल्यामुळे ते आपली प्रखर भूमिका घेताना दिसून येत नाही. मात्र आमची जमात ही खरोखर अनुसूचित जमातीमध्ये धनगरी आहे, जंगलामध्ये फिरणारी भटक्या जमात ही आहे. त्यांचं एका ठिकाणी वास्तव्य नसतं, पण शासनाने सन 2014 मध्ये आम्हाला शब्द दिलेला आहे की तुमची अनुसूचित जमातीमध्ये आम्ही तुमचं आरक्षण देऊ, पण शासन ते पूर्णपणे विसरलेलं आहे. आमची जमात आम्ही इंदोर वगैरे तिथून आलो आहोत. इंदोरमध्ये दुसऱ्या राज्यात आमची जमात आहे ST मध्ये, अनुसूचित जमातीमध्ये आहे आणि महाराष्ट्रात मात्र आम्हाला NT मध्ये दिलेलं आहे. त्याला केवळ फक्त 3.5% आरक्षण आहे. हे आरक्षण अतिशय चुकीचं आहे. त्यामुळे आमचं सगळ्यांचं म्हणणं आहे शासनाने विसरू नये या जमातीला. आम्ही शासनाला आतापर्यंत मतदान केलेलं आहे, पाठिंबा दिला आहे, त्या पाठिंब्यावर शासन उभं राहिलेलं आहे. मात्र आज शासन पूर्णपणे आमची पायमल्ली करत आहे, हे बिलकुल चालणार नाही. दुटप्पी धोरण शासन आमच्या बाबतीत राबवत आहे, ते अजिबात चालणार नाही.
असं आज हा मेळावा झाला. परत दादांनी जेव्हा जेव्हा मेळावा बोलवला आम्ही त्या त्या वेळेला येऊ आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये हा धनगर समाज जर आरक्षण नाही मिळालं तर हा धनगर समाज शासनाला हात दाखवल्याशिवाय राहणार नाही, सत्ता उलथवल्याशिवाय राहणार नाही. त्यासाठी आमची सर्वांची मागणी आहे की कुठल्याही परिस्थितीत आमच्या धनगर समाजाला ST म्हणजेच अनुसूचित जमातीचं जे आरक्षण आहे फक्त अंमलबजावणी करायची आहे. आमचं काही मागणं नाही, फक्त अंमलबजावणी आहे.
एकीकडे लक्ष्मण हाके ओबीसी आरक्षणासाठी लढत आहे, त्याच्यावर तुमचं काय मत आहे?
नाही, आता जे ते त्यांच्या जे जागेवरती आहेत, आम्हाला लक्ष्मण हाके साहेबांच्या बाबतीत काही बोलायचं नाही किंवा पडळकर साहेबांच्या बाबतीत बोलायचं नाही. आमची जी मूळ मागणी आहे की आम्हाला अनुसूचित जमातीमध्ये गेलं पाहिजे. आमचे मुलं चांगले शिकतील. आज आमचे मुलं शिक्षणामध्ये दूर आहेत. 3.5% आज आमच्या फक्त बिरदेव एकच जो मुलगा आहे IAS झाला आहे तो, आणि ते आज जर आमचा समाज पूर्णपणे ST मध्ये जर असता अनुसूचित जमाती तर बिरदेव सारखे 50 मुलं आमचे IAS झाले असते, जिल्हाधिकारी झाले असते. आज आमचे मुलं त्यामुळे पाठीमागे राहत आहेत. आमची सर्वांची मागणी आमच्या मुलांसाठी, येणाऱ्या पिढीसाठी आम्हाला अनुसूचित जमातीमध्ये आमचं आरक्षण मिळालंच पाहिजे, तेव्हाच आमच्या जमातीचा कुठेतरी विकास होणार आहे. अन्यथा आमची ही जमात पूर्णपणे डोंगरदऱ्यामध्ये भटकतच राहणार आहे. आमची परिस्थिती बिकट होणार असं आमचं म्हणणं आहे.